बुक्की टेंगुळ Goligat Dhoka, बुक्की टेंगुळ Goligat Dhoka, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. मित्रांनो, मी Sminil Thatte माझ्या Sminil Thatte YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आपले लाडके सूरज चव्हाण हे Bigg Boss Marathi season 5 मध्ये आहेत आणि ते माझे आवडते आहेत, तसेच तुमचेही आवडते असतीलच ते. जर का तुम्हाला ते आवडत असतील आणि ते जिंकावेत असं वाटत असेल तर त्यांना वोट करा. आणि मित्रांनो, अजून एक सांगणं आहे माझं की तुम्ही जर का तुम्हाला सूरज चव्हाण आवडत असतील आणि ते जिंकावेत असं वाटत असेल तर माझ्या या व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि शेअर करा, सगळ्या तुमच्या ग्रुप्समध्ये पाठवा. आणि तसंच या कॉमेंट्समध्येही तुम्ही सांगा की सूरज चव्हाण हे तुम्हाला जिंकायला हवे आहेत का, तुम्हाला ते आवडतात का आणि त्यांची काय क्वालिटी आहे, काय चांगलं वाटतं त्यांच्याबद्दल, हे सगळं या कॉमेंट्समध्ये लिहा. आणि या व्हिडिओला जगभर तुम्ही शेअर करा आणि तुमच्या सर्व ग्रुप्समध्ये पाठवा आणि भरपूर लाईक्स करा. आणि या लाईकमधनं कळेल मला की तुम्हाला किती जणांना सूरज चव्हाण हे विजेते व्हावेत बिग बॉसचे असं वाटतं. शेवटी निर्णय हा Bigg Boss आणि त्यांच्या टीमचाच आहे, पण आपण सर्व त्या त्या सूरज चव्हाण यांचे चाहते आहोत, फॅन आहोत. तर या आणि सूरज चव्हाणांना आपण माझ्या या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भरभराटीने त्यांना आपण प्रोत्साहन देऊया आणि त्यांचं स्वागत करूया. माझ्या Sminil Thatte YouTube चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.